मित्रांनो, समोरच्या दृश्यामध्ये तुम्ही अमेरिकेतील सकाळची प्रहर बघू शकताय. रात्रभर स्नो इकडं झालेला आहे आणि त्या स्नोमध्ये सूर्याचं दर्शन होतं आहे. पण इकडचा सूर्य ज्यावेळेस स्नोमध्ये दर्शन देतो, असा काही विशेष असा उष्णतेचा फरक सूर्यामुळं जाणवत नाही. पण सूर्याची शिथिल किरणे ज्या दवबिंदूवरती पडलेल्या आहेत आणि त्यामुळं निसर्गाचं हे सुंदर रूप तुम्ही माझ्यासमोर बघू शकत असाल. दृश्यातून अजून एक विशेष बाब म्हणजे इथलं नैसर्गिक सौंदर्य हा देश टिकवण्याचा प्रयत्न करतो. हे आहे माझ्या घराच्या मागचा एरिया. इथं बघू शकत असाल की हा जो मातीचा ढीग आहे किंवा हा डोंगरासारखा किंवा टेकडीसारखा हा जो झालेला भाग आहे, हा ॲज it is इथं ठेवलेला आहे. त्याला कोणताही धक्का इथं लावलेला नाही. ग्राउंड आणि त्यामध्ये असणारा हा भाग आणि त्यावरती लावलेली गवत, हिरवळ, सो इथं नैसर्गिक जे आहे ते ॲज it is ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. झाडाची पानं स्नोमुळं पूर्ण अशी सुकलेली आहेत आणि निसर्गाचं हे अद्भुत असं दर्शन आपल्याला यामध्ये दिसत आहे. या सूर्याच्या किरणांचा स्नोवरती झालेला इफेक्ट आणि यामुळं तयार होणारं इंद्रधनुष्य आणि 7 ते 8 इंचाचा हा स्नो आहे. हा टोटली स्नोनं हा जो हिरवा गालीचा आहे तो कव्हर केलेला आहे.